मित्रांनो, ह्या माझ्या नवऱ्याचा आज वाढदिवस आहे बघा, 2 सप्टेंबर. आज माझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे.
ए, माझा नाही बघा.
हा, मग कुणाचा आहे?
हिचा वाढदिवस आहे.
कशाला? माझा नाही बरं का, माझा लय दिवसाने असतोय. आज ह्यांचा वाढदिवस आहे बघा आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाख लाख पोतं टरकन तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. तुला सुद्धा आबाळभर ट्रक भरून तुला thank you.
<laughs> Thank you. <laughs> आज मग काय, किती वर्ष लागत तुम्हाला?
आता मला 37 संपून 38वावं लागलं.
अयो, 37 संपून?
हा, आता ही म्हशी सोडायची ते मला, पण आज जरा लेट झाला आहे.
<laughs> आज लेट झाला बा. काय आज उठलाय तो घरातून बाहेरच येईना इथं.
अहो, तुम्हाला काय सांगतोय, हे बारीक बारीक बुरुंगाडी यायला लागली.
आबा कसं आलंय बघा आबा.
हा, बुरुंगाडी यायला लागले आणि ही मशीन बघा माझ्या वाट बघत बसली.
मालक कधी येतोय म्हणून.
हा, पण हाय.
पण आज काय मालकाला वाढदिवस असल्यामुळे अहो असले चांगले कपडे घालून तुम्ही जायचं आहे जनावराकडं.
ही माझी दररोजचीच कपडे आहेत नेहमीचीच आहेत.
कशाला दररोजची नाही ती ही.
मग?
ही अहो इस्त्रीचे कपडे आहे ती.
कशाला इस्त्री? नवीन.
इस्त्रीची आहे ती.
ही नवीन ड्रेस आहे, ही ह्याचं दुसरं धुन असं.
हा, दुसरं बी नाही अजून, पहिलं बी नाही.
पहिलं झालं की.
झालंय.
हा, हे दुसरं धुन आहे.
मग आज केक आणू का नको तुम्हाला?
नाही नाही, आपला केक नाही, काय नाही.
मग?
आपण फक्त हाय असं राहायचं.
हाय असं राहायचंय.
हा, उग त्या वाढदिवसाला हे तसले काय पैसे खर्च करत बसायचे नाही. तर दोस्तांनो, माझा एक संकल्पना आहे की आज माझा वाढदिवस आहे म्हणून मी आज दोन झाडं लावणार आहे.
कुठे ती झाड? झाड?
मी झाडं आज आणणार आहे, कशाची पण आणू ती, पण आज मी दोन झाडं लावणार आहे.
कशाची बी बर.
आणि बापू खटा काढणार आहे.
<laughs> कसं बसलाय बापू इथं काठी घेऊन तयार
बापू उठ उठ.
बापा रात्रभर
झाड कुठं लावायचं सांग मला, झाड कुठं लावायचं? इथंच लावायचं का? हा, इथंच लावायचं. पाणी बिणी इथले इथं बापू जवळ घालणार आहे, मी पण पाणी घालणार आहे. कसं आहे माहिती आहे दोस्तांनो, झाड लावणं सोपं आहे पण झाड जगवणं खूप अवघड आहे.
त्याला पाणी घालायचं असतं, खत माती घालायचं असतं.
म्हणून माझ्या वाढदिवसाला मी दोन झाडं लावणार, बास झालं.
करायचं असतं.
ते केक आणून ते काय खाणार आहे, संपणार आहे.
अहो त्यालाच बर्थडे म्हणते
अगं दोन झाडं लावली तर त्या दोन झाडाचं फळ आपल्याला आयुष्यभर लेकरा बाळा पिढ्यान पिढ्या सरणार नाही. असं माझं परफेक्ट नियोजन आहे.
नियोजन आहे.
हा, मग तुला मला वाढदिवसाला काय गिफ्ट द्यायचं आहे तो ठरवायचं.
गिफ्ट माझ्यापाशी रुपड्या नाही आवर, कशाला गिफ्ट देऊ?
मग एखादं झाड आणून दे मला.
हा, पैसे रुपड्या नाही म्हणते तर मी.
झाड कशाच? लिंबाचं आणून दे, लिंबूचं आणून दे, पेरूचं.
अगं तिथं लिंबूचं झाड आहे बघा.
कशाचं? मसर. अरे बाबा, मसर सोडायची जायती, उशीर झालाय मसराशनी.
<laughs>
तू आजारी पडलाय, तू कशाला आला इकडं? औषध प्याला का?
काय?
हा.
आता तू जायचं आहे मसरागड बी? आबा जायचं रे. वा, मी जाते आज मसरागड, बसा तुम्ही आराम. आबालाच जाऊ दे.
मी जाणार. तुला मसर राखा येत नाही, तिला तर माहित आहे.
हा, मला कशी राखा येत नाही ती? हा?
तुला मसरच राखा येत नाही.
का बरं येत नाही?
तुला फक्त ती बाजरी खोडायला आणि खायला येते एवढं, ते दुसरं काय येत नाही.
कोणाची खुडली मी बाजरी?
नव खोडायला येते म्हटलं बाजरी तुला
पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला.
अरे बापरे.
पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस.
पाऊस यायला लागला रे, पाऊस यायला लागला.
काय अहो, पिंडीच्या पात्याच्याकडे उचल नाही तुम्ही. आम्ही स्वयंपाक कराय घरात गेली म्हणून. काय आव?
पिंडीच्या पाट्या राहिले की तशाच.
का बरं उचल नाही?
लक्षात कोणाही आहे.
मग तुमच्या तर अजून लक्षात नाही.
मग काय?
काय अवघड झालं म्हणायचं.
आणि रापाडी काय करते माहितीये का? रापाडी सारखी ती. अगं येडी येडी कशी करते?
का वा?
पाऊस यायला लागलाय. ती चटई भिजली अगं.
आज चटई धुतली आहे मी, आताच धुतली. काय मग बापून्या, बरं आहे का? आज आबाचा वाढदिवस आहे बाप. केक खायचा का तुला?
मी आता सगळे केक खाणार.
आणि आबा नाही आणायचं म्हणते तुम्ही. हो.
नाही नाही.
आबा केक आणा की म्हणा.
नो, तुझ्या वाढदिवसाला आण बापू आपण, हा? तुझ्या वाढदिवसाला, तुझा वाढदिवस आला की आता नोव्हेंबर मध्ये, आता 8 नोव्हेंबरला तुझा वाढदिवस आहे हो. माझा 2 सप्टेंबरला असतो. आणि तुझा पण नोव्हेंबर मध्येच असतोय.
माझा किती तारखेला असतो? किती नाही जाणार केक मी परत.
आज केक आणणार नाही मी, आज फिरायला जाणार आहे.
हा, आज फिरायला कुठे फिरायला चालला आता तुम्ही? हे जनावर कोण राखायचं? आ?
अगं एकाच दिवशी तर तुझ्या तोंडून आले कधी? आज तुमचा वाढदिवस आहे.
नाही नाही, मला तुम्ही नेलं का कवा? तुम्ही मला कवा नेलं का फिरायला?
वाढदिवस आहे. जावा फिरून या.
कुठे फिराय? तुम्ही
पर्यटन स्थळ फिरून या अशी म्हणली का तू?
पर्यटन स्थळ कुठल्या कुठं जा हाय सांगा बरं मला.
मुलकाच्या आहे इकडं.
इकडं तुम्ही आटपाडीतनं फिरून येणार आणि दिघंचीतनं फिरून झालं फिरून आलो म्हणणार तुम्ही.
मग
हाय का नाही?
काय?
काय आव, लांब गेल्यासारखं लांब लांब मुंबई पुण्याला तर जावा, जावा मग.
बरं आता मी जातो तिकडे जम्मू काश्मीरला जातो.
जम्मू काश्मीरला जावा.
ना पहलगामला जाऊन येतो.
कुठ काय?
लय भारी एकदम ठिकाण आहे. नुसतं बोलायचं काय नाही, पृथ्वीचा स्वर्ग आहे, अशा ठिकाणी जाऊन येतो मी. सगळं येतो, अयोध्या, पाक दिल्ली, यमुना, सगळं फिरून येतो मी आता.
<laughs> म्हणजे शर्टाच आहे तेवढं पैसे त्याच्यावर घालवायचं.
लांब. हा, मध्य प्रदेशला जातो, इंदोरला जातो, अजून कुठे कुठे पाहिजे तर
अहो तुम्हाला इंदोरला जायला तेवढे पैसे लागतील.
गाणगापूरला जातो, इकडे केरळला जातो, लांब लांब बालाजीला जातो, फिरून येतो.
मिनी बालाजीला?
हो हो, सगळं फिरून येतो. शिर्डी साईबाबाला जातो.
अहो पण मेन म्हणजे तुम्हाला एसटीच सोसत नाही.
मी रेल्वेन जाईल.
<laughs> रेल्वे चहा सांडत नाही या.
हा, तुझ्या धमक असली तर ही जनावर ही एकटा
अहो तुम्ही 2 महिने यायचं ना इकडे, भाऊ भाऊजाई मला काय करते ती?
घरातनं बाहेर काढतील हा?
हा. तुझ्या बापाने काय दिली? आपल्या नावावर घर आहे.
हा, आपल्या नावावर आहे, कशाच्या नावावर आहे?
सगळे नाव इस्ट्रीट माझ्या नावावर टाकली.
तुमच्या नावावर आहे. वरडायला लागली तुमच्या नावावर लावली म्हणून. बर जावा ना. अगं आज आपण दोघं जाऊ फिरायला.
आपण दोघं?
हा, तुमच्या वाढदिवसानिमित्त आपण दोघं जोडीनं जाऊ फिरायला.
बरं जाय, चल गाडी चालू करू.
तुम्ही मला वाढदिवसा, लग्नाच्या वाढदिवसाला बी नेणार, मग आज तुमच्या वाढदिवसानिमित्त जाऊ फिरायला.
ती तुझं टिकाव ठेवलाय.
<laughs> काय करू?
ती टिकाव घे, खोऱ्यान आणि इथे एक दोन खडे काढू, चल पडदेशी.
हा, असलं फिरायला आहे बे.
मग झाड लावायचं आणि मग फिरायचं.
हा, कशाचा? अरे तुम्ही झाड लावून घेणार आणि परत अगं आता जनावर
मग? झाड लावली तर तुला फळं खायला मिळतील.
आता जनावर हिंडू.
ऑक्सिजन मिळेल.
हे ना का पिपरीचं झाड आहे रानात एवढं मोठं.
मग? उन्हाळ्यात पुन्हा सावली मिळेल. मग झाडं लावा, झाडं जगवा, पाऊस पडल चांगला. असं काहीतरी म्हणते का, तुमचा वाढदिवस आहे, मी एकटी एकटी स्वतः दोन खड्डे काढते, अशी म्हणली का तू?
अहो दोन खड्डे काढायला.
तुला फक्त वडापाव पाहिजे असं.
वडापाव नाही, तुम्हाला केक खायला बडेला मला.
तुझ्या बड्डेला केक करू.
नको करायला काय, इथं घरी तुम्ही आपल्याला करायला.
अगं केक करायला शिक, स्वावलंबी जीवन जगायला शिक, स्वतः कमवायला शिक.
मग स्वतःच कमावते मी, कुणाच्या हिमतीवर खात नाही.
मग स्वतः स्वतः केक पण तयार करायला पाहिजे.
कशाच येत नाही मला. मला आपलं भाकरी थापा येते त्या, चपात्या करा येते त्या, कालवण खळबुट कशाच तर करून ठेवा येतं आणि खायला येतं, एवढंच येतं मला. मला जन्मात येऊन काहीच येत नाही.
बरं असं कर, आपल्या वाढदिवसाला गुलाबजामुन करतो होता.
अयो दूध ये, तुम्ही डेअरीला घालून आला की.
थेट गुलाबजामुन. अरे देवा.
आज दुधात ठेवलं नाही म्हशीचं म्या.
ठेवलंच नाही.
<laughs> ठेवलंच नाही.
येड्याने ठेवाय ना. आज गुलाबजामुन घरच्या दुधापासून आज नवऱ्याच्या वाढदिवसाला थेट गुलाबजामुन म्हणलं असतं.
नको बाया, नाही केलं, खोटं का बोलू.
बरं संध्याकाळी दूध ठेव मग.
हा? संध्याकाळी दूधच काढत नाही, म्हैस साठली आहे या.
बरं ही मसी हेच काढू मग करू.
<laughs> मग कशाला खरंच आहे?
काय सांगाय दोस्तानो, माझा वाढदिवस माहित असून पण बायकोनं आज मुद्दाम दूध ठेवलं नाही.
आवाज नाही अव मुद्दाम नाही, केक आणायचा म्हणून ठेवलं नाही बा.
अग केक दुसऱ्याने तयार केलेला आणण्यापेक्षा स्वतः गुलाबजामुन केलेला ते सगळ्याला वाटलं असता आणि वाढदिवस केला असता.
मग त्याला तिथलं ते पाकिट आणू घे एकाचे, मग ते मळायचं पिटन तळून.
अगं इकाचं अन्न वेगळं आणि स्वतः घरी बनवणं हट्टासानं ही वेगळं असतंय.
साखरेचा पाक याला मला चूल पेटावर. ओय मला फिरायला तुम्ही लाडी गोडी लावणं असलं मला काही करू नका. फिराय जाऊया आपण दोघं.
आपण दोघं लाडाच आहे का?
लाड पोरं घेऊन जाऊया दोन्ही दोन्ही.
बापू हाय, मोना हाय.
मोनाला सुट्टी आहे, दोघं बी जाऊ.
ही पण म्हणणार मला फिराय नाही. बर बापू तुला फिरायला यायचंय का आमच्या संग? होय म्हणते. चला मग मोनीला बी तयार करू आणि जाऊया मग. चला उठा चला.